भामदेवी येथे महिला कार्यकर्ता मेळावा संपन्न. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक भामदेवी येथे 23 सप्टेंबर 2025 मंगळवारला भामदेवी या गावामध्ये महिला भजनी मंडळाचा कार्यकर्ता मेळावा कारंजा लाड मानोरा मतदारसंघाच्या आमदार श्रीमती सईताई डहाके, कमलपाल गाठे महाराज, श्री गुरुदेव आध्यात्मिक गुरुकुल गुरुकुंज, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती यांच्या प्रमुख उपस्थितीत भामदेवी येथील सरपंच सौ कांताताई आखरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या मेळाव्याला सर्कलमधील 10 महिला भजनी मंडळांनी भाग घेतला होता. या मेळाव्याचं उद्घाटन कारंजा लाड मानोरा मतदारसंघाचे आमदार श्रीमती सईताई डहाके, तर मेळाव्याला मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ वाशिम जिल्हा सेवाधिकारी सौ ज्योतिताई दीपकराव उगले यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. तसेच या मेळाव्यात श्री स्वामी समर्थ मंडळाचा अध्यक्षा संध्याताई अलमवार यांनी आलेल्या मंडळाला मानधन देऊन, साडी, ब्लाऊज पीस देऊन महिलांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आलं. तसेच सर्कलमधील कार्यकर्ता महिला मेळावा यशस्वी करण्याकरिता भामदेवी येथील श्री गुरुदेव महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा गोकुळाताई सहादेव मुंदे आणि मंडळातील सर्व महिलांनी खूप परिश्रम घेऊन हा कार्यकर्ता मेळावा पार पडला. मेळाव्याचा प्रास्ताविक जयश्रीताई भैराने तर सूत्रसंचालन रुपालीताई मुंडे यांनी तर आभार प्रदर्शन कल्पनाताई अलमवार यांनी केले. तसेच महिला कार्यकर्ता मेळाव्याचं वृंदाताई मुंदे, नलूताई कवाडे या सर्व महिलांनी कार्यकर्ता मेळावा यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम घेतले, असे वृत्त Dhumakul Maharashtra Newsचे वाशिम प्रतिनिधी विजय खंडार यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.